नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पारधी मामा चाललेत माज आणायला. म्हणजे त्या दिवशी मित्रांनो आपण तीच माज लावून वा मासे पकडले होते, तर ते आज पण निघालेत. आणि मित्रांनो आज आपण त्याच्या जोडीला जाऊया आणि बघू आज आपल्याला किती मास भेटते ते. आणि तसे मित्रांनो तुम्हाला मी दाखवणार सुद्धा आहे आपण कोणत्या झाडाचे फळं वापरून ते म्हणजे मास तयार केली होती आणि त्याच्यापासून आपण वा मासे पकडले होते. आणि मित्रांनो आपल्याकडे सध्या तरी आता माज वापरून वा मासे पकडले भरपूर जातात, कारण आता उन्हाळा आला आणि पा नदीला पाणी भरपूर कमी झालं आहे. तेव्हा मित्रांनो जे आपले जरा जुनी माणसं आहेत ती माझीच वापर करून जास्त वा मासे पकडतात. तर मित्रांनो चला आपण पण त्यांच्यासोबत जाऊया आणि बघूया आपल्याला आज मामाच्या सोबत किती मास भेटते ते. तर मित्रांनो आपल्याला एक झाड भेटलं आहे, हे बघा. तर मित्रांनो त्याच्यावर काही जास्त फळं सुकलेले नाहीत, ओले आहेत. हे बघा, जास्त करून मित्रांनो ओले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काही इथं जास्त फळं भेटणार नाहीत. आपण दुसरं झाड शोधूया. आणि मित्रांनो एकदम ओले आहेत, ती काय आपल्या कामाची नाहीत. सुकल्याशिवाय मित्रांनो आपल्याला त्याची माज तयार नाही करता येत. तरी बघा मित्रांनो ही झाडाची फळं आहे तर ती सगळे ओले आहेत, अजून सुकले नाही. ही फळं मित्रांनो. तर बघू मित्रांनो आता आपण दुसरीकडे जाऊन शोधूया कुठं सुकलेले आपल्याला फळं भेटतात का. इथं मित्रांनो थोडीफार सुकलेत, पण एवढ्यात काय आपल्याला होणार नाही, आपल्याला जास्त थोडे लागतील. तर आपण चला दुसरीकडे शोधूया. चला मित्रांनो मामाने एक झाड शोधलंय, बघू त्याच्यावर किती फळं आहेत ती. भरपूर आहेत ना? हा ते दे. हे बघा, हे बघा मित्रांनो या ठिकाणी भरपूर सुकलेले ख फळं खाली पडलेले आहेत आणि वरती पण भरपूर आहेत. जाम भातला आहे पण.
आणि मित्रांनो याच फळापासून आपण त्या दिवशी माज तयार केली होती, म्हणजे मामानेच तयार केली होती, आपण नव्हतो आलो त्याच्या जोडीला. तर आज आपण त्यांच्या जोडीला पण आलो आणि आज मित्रांनो थोडीशी जास्त घेऊन जाऊया. आणि मित्रांनो परत एकदा आपण मामाशी पकडायला मामाच्या सोबत जाऊ. हे बघा मित्रांनो, आज आपण भरपूर मोठे पिशवी घेऊन आलो आहे आणि एवढी आज मित्रांनो आपण भरून घेऊन जाणार आहोत. खालतेच ना सगळी
हा काय
मागं नाही ना नाकाची आगी झाली
तुझी काढ बाजा कुठं गेल्या बाकी ना तोंड आळणं मिसत तेवढा बारीक आहे ना चांगला लाग तमाक बंद चांगलं लागत.
हं तरी झाली फार नाकाची आग झाली झाली.
शिर सदर नाका जागी जाय काय काय करू
कुठं आहे नाक बांधून
नाक बांध तशी पाणी कर तोंड बांध तर तोंडाचा येणार आहे
झाली बस.
बस.
मित्रांनो आपली पिशवी फुल झाली, आता घरी जाऊया.
हम्म.
मित्रांनो आग पण झाली नाकाची. तर मित्रांनो आपण घरी पोचलो आता आणि आपण माज पण इथं बाहेरच ठेवले, घरामध्ये नाही ठेवले. आणि मित्रांनो आपल्या आकाशी झाडात जर माज क वेचायची असेल किंवा तयार करायचे असेल तर मित्रांनो नाक तोंडाला फडकं किंवा हातरुमाल बांधून घ्या, कारण वेचताना सुद्धा नाकाला थोडी थोडी जळजळ होते. तेव्हा मित्रांनो करायचे असेल तर फडका अवश्य बांधा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आपण इथं संपूया, कारण मित्रांनो या प्रोसेससाठी आपल्याला अजून दोन दिवस जाते. तेव्हा मित्रांनो हा व्हिडिओ इथं संपू आणि भे भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.